पश्चिम बंगालमध्ये हिंदूंवर होत असलेल्या अत्याचाराविरोधात वर्ध्यात सकल हिंदू समाजाच्या वतीने जनआक्रोश मोर्चा काढण्यात आला. वर्ध्यातील छत्रपती शिवाजी चौकात सकल हिंदू समाजाच्या वतीने जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. पश्चिम बंगालमध्ये हिंदूंवर अत्याचार होत आहेत, याला जबाबदार पश्चिम बंगालमध्ये असलेले ममता बॅनर्जीचे सरकार आहे. हे सरकार बरखास्त करण्याची मागणी यावेळेस करण्यात आली. यावेळेस सकल हिंदू समाजाच्या वतीने जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. वर्ध्यातील छत्रपती शिवाजी चौकातून हा मोर्चा बाईक रॅलीच्या माध्यमातून निघाला असून यामध्ये भाजपा जिल्हाध्यक्ष सुनील गफाट, भाजपाचे नेते माजी खासदार रामदास तडस यांची उपस्थिती दिसून आली. पश्चिम बंगालमध्ये हिंदूंवर होत असलेला अत्याचार खपवून घेतला जाणार नाही, अशी प्रतिक्रिया यावेळी रामदास तडस यांनी दिली.
पश्चिम बंगालमध्ये वारंवार हिंदूवर होत असलेल्या अन्यायाला पूर्ण देशभर आज सकल हिंदूच्या माध्यमातून पूर्ण देशभर आंदोलन होत आहे. वर्धेला सुद्धा हे आंदोलन सकल हिंदू यांच्या वतीनं होत आहे. सातत्याने पश्चिम बंगालचं सरकार, ममता बॅनर्जीचं सरकार हिंदूवर अन्याय करून हिंदू संपवण्याच्या मागे ते पश्चिम बंगालमध्ये लागले आहे. आणि मग हा देश 135 करोड जनतेचा देश आहे आणि हिंदू राष्ट्र म्हणून हा देश जगाच्या पाठीवर आहे आणि म्हणून हा देश हिंदू राहावा, हिंदूवर अन्याय होऊ नये, या दृष्टीने आम्ही पूर्ण देशभर आज सकल हिंदू यांच्या माध्यमातून या ठिकाणी आंदोलन करत आहे. जर याच्यावर केंद्र सरकारनं कारवाई केली नाही, मला असं वाटते की ममता बॅनर्जीचं सरकार बरखास्त करावं, ज्यांनी सातत्याने हिंदूवर अन्याय केला, हिंदूच्या अनेक लोकांना मारण्याचं काम ममता बॅनर्जी सरकारनं केलं, ते सरकार बरखास्त करावं आणि हिंदूला न्याय द्यावं, हीच आमची शासनाकडून मागणी आहे.
नमस्कार, मी सौ Pratibha Deore, MA B.Ed English, founder of Excellence Learning and Research Centre, Jehan Circle, Gangapur Road, Nashik. त्यासोबतच मी काउन्सिलिंगचाही डिप्लोमा केलेला आहे. 6 to 10साठी आम्ही कोचिंग करतो ऑल सब्जेक्ट्सला, SSC board, CBSE आणि ICSE. यामध्ये आम्ही मॉक टेस्ट आणि टेस्ट सिरीज देखील घेतो. विद्यार्थ्यांची त्यामुळे सर्वांगीण विकासासाठी खूप प्रगती होत असते. नक्कीच या सेंटरला व्हिजिट करा. धन्यवाद.